बुलढाणा तालुक्यातील रुईखेड टेकाळे ते वरवंड रोडचे काम चालू असून हा रोड खामगाव ते शेगाव जाण्यासाठी सर्व प्रवाशांना सोयीचा व शॉर्टकट असून खामगाव बाजारपेठेला शेतकऱ्यांना सोयीस्कर आहे. हे काम मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत चार किलोमीटरपर्यंतचं चालू असून हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झाल्याचा आरोप रुईखेड टेकाळे येथील नागरिकांनी केलाय. संबंधित विभागाने ठेकेदारावर योग्य कारवाई करून या रोडची पाहणी करावी व हा रोड चांगल्या दर्जाचा व्हावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा रस्ता आमच्या ब- रुईखेडपासून वरवंडपर्यंत जो डांबरीकरणचा रस्ता चालू आहे त्या रस्त्याचा पाहणी केली असता आम्ही सर्व गावकरी इथं बाहेर गावी जात असताना आमच्या लक्षात आलं की हे इतकं निकृष्ट दर्जाचं काम आम्हाला दिसून आलं. हा पायजोगता विषय असा आहे की इथे सध्या हाताने सुद्धा हा रोड उकरतो. याची या संबंधित अधिकाऱ्याने व काय जे या रोडचा ठेकेदार असेल यांनी त्याची काळजी घ्यावी, अन्यथा हा रोड बंद पडण्यात येईल. न केलेलं पुरलं असा हा विषय दिसून येतो की हे सगळं जे हाताने जर निघत असेल तर हे रोड करून फायदा काय? एवढा जर इथं निधी जर इथं मुख्यमंत्री योजनेतून जर बा- बाहेर येत नसेल तर याचा काही फायदा नाही. हा न केलेला पुरला अशी आमच्या या गावकऱ्याच्या वतीनं या अधिकाऱ्याला, संबंधित अधिकाऱ्याला मागणी आहे.